आहे. अनेक देवतांनी या भूमीवर जन्म घेतला. तशी महाराष्ट्र ही संतभूमी आहे. संत हे सुद्धा चालते फिरते देवच आहेत. या संतांनी महाराष्ट्र धर्म वाढवला व आध्यात्मिक समता घडवून आणली. माणूस उभा राहिला तर देश उभा राहील अशी जागृती या संतांनी केली. भागवत धर्माची पताका पूर्ण देशभर संत नामदेव यांनी फडकवली. त्या काळात जातीयता, उच्च नीच, गरीब श्रीमंत ही समाजात आलेली विषमतेची भिंत पाडण्याचे काम संतांनी केले. संत नामदेव हा विठ्ठलाचा निकटवर्ती सखा होता. त्यामुळेच नामदेवाच्या कीर्तनात विठू डोलत असे असे मानले जाते. ज्ञानेश्वर माऊली व नामदेव महाराज हे एकाच कालखंडातील, पण माऊलींनी समाधी घेतल्यानंतर पुढे 50 वर्षे नामदेव महाराजांनी भागवत धर्माचा प्रसार पूर्ण भारतभर केला. 80 वर्षे वय झाल्यानंतर त्यांनी इहलोक सोडून जाण्याचे ठरविले व विठ्ठल मंदिराच्या महाद्वारापाशी समाधी घेतली. विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या संतांची पायधूळ आणि भक्तांचीही पायधूळ मस्तकी लागावी यासाठी महाद्वाराच्या पायरीखालीच समाधी घेतली. तर अशा या नामदेवांचा अभंग आपण आता सादर करीत आहोत. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. महाराज म्हणतात, अमृताची गोडी विठ्ठल नामापेक्षा अधिक नाही. आम्हाला अमृताची नाही तर नामाची गोडी हवी आहे. या नामस्मरणामुळेच आपला उद्धार होणार आहे. तर ऐकूया हा अभंग.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, कावाना गे, कावाना गे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
रूप ध्यानासी, रूप ध्यानासी, नये तुझे, नये तुझे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. कीर्तनी बैसता निद्रे लागविले, कीर्तनी बैसता निद्रे लागविले, मन माझे गुंतले, मन माझे गुंतले, विषय सुखा, विषय सुखा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती, हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती, लये माझ्या चित्ती नामा म्हणे, लये माझ्या चित्ती नामा म्हणे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, कामालागे, कामालागे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.